सो मी मगाशी म्हटलं तसं की का आपण आजारी पडतो हे जर कळलं तर आपल्याला औषध कशासाठी द्यायचं आहे, कुठे द्यायचं आहे, आपलं औषध कुठे काम करणार आहे हे आपल्याला कळायला हवं. नुसतं कोणतरी सांगितलंय मिम्युलस स्पेसिफिक जी भीती असते त्याच्यासाठी मिम्युलस द्या म्हणून मिम्युलस द्यायचं नाही. ते कधी द्यायचं आहे, का द्यायचं आहे. अजून एक सांगतो काय होतं ते, की आपण जेव्हा जेव्हा ही औषधं वाचायला लागतो ना तेव्हा तेव्हा आपल्याला असं वाटायला लागतं की अरे हे आपलंच औषध आहे, आपल्याला याची फार गरज आहे. आणि वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या प्रसंगी आपण या सगळ्या भावनांमधून गेलेलो असतो. मग याचा अर्थ असा आहे का की आपण 38च्या 38 औषधं घेत राहायचं रोज सकाळी? तर असं होत नाही. औषध कधी घ्यायचं, अर्थात हे आपण पुढच्या सेशनमध्ये बघणार आहोत की कधी नक्की औषध घ्यायचं, किती दिवस घ्यायचं आणि कधी बंद करायचं, कधी सुरू करायचं आणि कधी बंद करायचं, या दोन्ही गोष्टी कळल्या पाहिजेत. आणि आपण त्या दोन्ही गोष्टी तिसऱ्या सेशनमध्ये शिकणार आहोत. हळूहळू सगळं शिकणार आहोत. पुन्हा मागच्या सेशनमध्ये सांगितलं तसंच की खूप शंका डोक्यात येतात लोकांच्या. लोक जसं मी शिकवायला सुरुवात केली तसं अगदी म्हणजे पहिल्या सीझनचा पहिला एपिसोड घेतला की लोकांना शेवटच्या एपिसोडमध्ये नक्की कोणी खून केला आहे हे हवं असं असतं, तसं झालंय. आणि ते होतंच, आपल्या सगळ्यांचं होतं, माझंही होतं की पुस्तक सुरू केलं की त्याचा अंत काय असेल, त्याचा शेवट काय असेल. तर आपण अगदी घाई नको करायला, आपण हळूहळू जाऊया. कारण हळूहळू गेलं, स्लोली क्लिअरली लाऊडली, डॉक्टर बाफनांप्रमाणे, तर आपण हळूहळू गेलं तरच आपल्याला समजतील गोष्टी आणि तरच व्यवस्थित त्या डोक्यात शिरतील. अदरवाईज सारखे सारखे व्हिडिओ बघायला लागतील. बघितलं तर हरकत नाही, माझी व्ह्युअरशिप तरी वाढेल. पण हळूहळू जायचंय आणि ज्याची गरज जेव्हा आहे ते मी 100% तुम्हाला शिकवीन, पण हळूहळू. घाई वाटत असेल तर इम्पेशन्स घ्या. आपलं ठरलेलं आहे सारखी औषधं डिस्कस करत राहायचं, सारखी औषधांची नावं घ्यायची, कारण ह्या सगळ्या भावना आपल्याला सारख्या येत असतात. सो त्या त्या भावनांना काय काय औषधं देता येतील, तर इम्पेशन्स घ्या. तुम्हाला जर असं वाटत असेल की हा फार स्लो जातोय आणि हा काय पुढचं शिकवतच नाही, अशी जर भावना आत्ता आलेली असेल तर आधी 2 डोस घ्या इम्पेशन्सचे आणि बसा पुढचा व्हिडिओ बघायला. थोडक्यात काय तर हेल्थ आणि डिसीज, म्हणजे आपण हेल्दी कधी असतो आणि आपल्याला आजार, इंग्लिशमधला शब्द खरंच खूप छान आहे डिसईज, म्हणजे ईज म्हणजे सहजता किंवा सोपेपणा किंवा अत्यंत कम्फर्टेबल असणं. आणि तो ईज कधी हलतो, आपण कधी आपला थोडंसं संतुलन बिघडतं, त्याच्याबद्दल आधी आपण डिस्कस करूया यावेळेला. सो हेल्थ म्हणजे काय? आपण WHOची जर डेफिनेशन बघितली, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनची, तर त्याच्यामध्ये ते असं सांगतात की हेल्थ याचा अर्थ असा की तुम्ही फिजिकली, मेंटली, इमोशनली आणि सोशली जर तुम्ही स्थैर्य असेल तुम्हाला, जर तिथे तुम्ही जर बॅलन्स्ड असाल, संतुलन तुमचं साधलेलं असेल, तर याचा अर्थ तुम्ही हेल्दी आहात. म्हणजे मला फिजिकली कुठलाही आजार नाही आहे, फक्त आजार नाही असं नाही बरं का, पण मला नीट पोट साफ होतंय, मला नीट भूक लागते, मला व्यवस्थित सकाळी उठलं की मला एनर्जेटिक वाटतं, मला झोप चांगली लागते, कुठल्याही क्षणी मी बऱ्यापैकी एनर्जेटिक असतो, आनंदी असतो. सो आनंदी असणं, कुठल्याही फारशा गोष्टींनी विचलित न होणं या फिजिकली आणि इमोशनली बॅलन्स असण्याच्या खुणा आहेत. पण त्याचबरोबर मी सोशली पण बॅलन्स असायला हवं. म्हणजे सोशली माझ्यामुळे समाजाला काही अपाय तरी नाही व्हायला पाहिजे, अगदी उपाय नाही झाला तरी अपाय नाही झाला पाहिजे, आणि सोशली बाकीची लोकं पण कम्फर्टेबल असली पाहिजे. मी अगदी व्यवस्थित वागतो, मला रोज सकाळी गरम पाणी लागतं, मी अमुक झालं तमुक झालं, हे सगळे रॉक वॉटरची लक्षणं आहेत बरं का. रॉक वॉटर नावाचं एक औषध आहे, त्यांना सकाळी बरोबर 7 वाजता मला गरम पाणी लागतं. मग मी जेवण झालं की बरोबर अर्धा कप कोमट पाणी पितो, गरम नाही कोमट पाणी. तर अशी जी लोकं असतात ती हेल्दी असतात असं त्यांना वाटतं, पण त्याचा बाकीच्यांना खूप त्रास होत असतो की यांना गरम पाणी द्या, मग ते गरम नको कोमटच हवं, इतकंच गरम हवं तितकंच कोमट हवं, या सगळ्याचा फार प्रॉब्लेम येत असतो. हे सगळे रॉक वॉटर लोकं असतात बरं का, अशी रॉक वॉटर नावाचं एक आपलं औषध आहे. तर म्हणजे सोशली तुम्ही हेल्दी आहात का? मग नाही. तर हेल्थ आणि डिसीज, तर हेल्दी म्हणजे जो सर्वार्थाने जो संतुलित आहे, अशी खूप कमी लोकं असतात. मी गमतीत नेहमी म्हणतो की जे खरंच लोकं अशी मेंटली, फिजिकली आणि सोशली पूर्णपणे बॅलन्स मिळतात ना, त्यांना सदेह वैकुंठ प्राप्ती होते. त्यांना ते पुष्पक विमान येतं आणि त्यांना घेऊन जातं, ते संतपद त्यांना मिळतं. पण तोपर्यंत आपण सगळे बाकीची जी सामान्य लोकं आहोत त्यांना कायम एक डिसईज असते, कुठल्या ना कुठल्या तरी लेवलला आपल्याला कुठेतरी काहीतरी खुपत असतं, काहीतरी आवडत नसतं, कोणतरी त्रास देत असतं, त्याचा आपल्याला त्रास होत असतो. म्हणजे काय, तर एक माणूस जर आपण घेतला ह्युमन बिईंग, तर तो दोन गोष्टींनी बनलेला असतो. त्याचा एक स्वतःचा एक नेचर असतं, स्वभाव असतो, आणि त्याचे स्वतःचे काही समज असतात, त्याच्या काही धारणा असतात, त्याचे काही पूर्वग्रह असतात. म्हणजे काय, तर माझं एक नेचर आहे काहीतरी पहिल्यापासूनचं, आणि मग माझं अपब्रिंगिंग कसं झालंय, मला माझ्या आईवडिलांनी माफ केलेले संस्कार, आजी आजोबा, आजूबाजूची लोकं, माझी शाळा, शाळेतले मित्र, शिक्षक, या सगळ्यांनी माझ्यावर कळत नकळत काही संस्कार केलेले असतात आणि त्याच्यातून माझे काही समज आयुष्याबद्दलचे घडलेले असतात. मला एखादी निगेटिव्ह एखादा एक्सपिरियन्स आला, एखाद्या माणसाकडनं कटू अनुभव आला, तर मग मी एखाद्या व्यक्तीबद्दल काहीतरी उगीच आपल्या मनामध्ये कटुता राहते, एखादा पूर्वग्रह राहतो की हां ही माणसं अशीच असतात. म्हणजे अगदी गंमत म्हणून सांगतो हा, की काय आता समजा मी चार मुलींच्या मागे लागलो आणि त्या चारी मुलींनी मला प्रेमभंगाचे काय अनुभव दिले आणि त्या चारी मुलींची नेमके काय त्या काळा चष्मा लावायच्या, काळ्या रंगाची फ्रेम, तर मला असं वाटायला लागतं काळ्या रंगाच्या फ्रेम लावलेल्या पोरी सगळ्या काय म्हणतात ना, त्या एकदम डांबरट असतात, असं मला समज होऊ शकतो. खऱ्या नसतात बरं का कुठल्याच पोरी, पण तरी असा समज होऊ शकतो. हे जे समज असतात, हे आपले जे पूर्वग्रह असतात ते घेऊन आपण जात असतो आणि आपल्या आजूबाजूला ज्या काही घडणाऱ्या गोष्टी आहेत त्याला आपण एन्व्हायरमेंट म्हणतो. त्याच्यामध्ये आपली फॅमिली येते, आपलं कामाचं ठिकाण येतं, सोसायटी येते. सो आपल्या आजूबाजूला ज्या काही गोष्टी आहेत त्यांच्याकडे आणि बरेचदा स्वतःकडे पण आपण या समजाच्या चष्म्यातून बघत असतो.
मला एखादी गोष्ट जमते, एखादी गोष्ट जमत नाही. अमुक एक माझ्याशी तो असाच वागतो याचा अर्थ त्याच्या मनात माझ्याबद्दल अमुकच आहे. हे सगळे पूर्वग्रह असतात. तसं दरवेळी असतंच असं नाही, पण आपल्याला काही गोष्टी वाटत राहतात आणि या सगळ्याचा मिळून माझा स्वभाव, माझ्या मनातले ग्रह, समज, एखाद्या गोष्टीबद्दलची माझी मतं आणि आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टी या सगळ्यांमधून कॉन्स्टंट या सगळ्यांची एक उलथापालथ चालू असते. तुम्ही सध्या जर ट्विटरवर किंवा फेसबुकवर तुमच्यापैकी कोणी असतील किंवा इव्हन यूट्यूबवर सुद्धा, तर एखादा माणूस काहीतरी बोलतो की मग त्याचं तो कुठल्या, त्याचं नाव काय आहे, त्याची जात कुठली आहे, त्याचा धर्म कुठला आहे, तो कशाबद्दल आहे, तो कुठल्या देशाचा आहे, ह्याचा हे करून मग साधारण तो कोणाच्या साईडनी बोलतोय, मग तो कुठल्या पक्षाच्या साईडनी बोलतोय हे बघितलं की त्याच्यावर तुटून पडणारी लोकं असतात विरुद्ध बाजूची. मग जरा तो कुठल्या तरी एका पक्षाच्या बाजूने बोलला की त्या पक्षाची लोक पूर्ण त्याच्या बाजूने उभे राहतात. मग त्याला ते खरंच तो आपल्या पक्षाचा आहे का, किंवा खरंच त्याचा आपल्या पक्षावर नक्की त्याचं काय म्हणतात ना, तो फॉलो करतोय का, हे न बघता आयदर एका साईडला दोन साईडला लोक होतात आणि उभे राहतात, त्याच्यावरनं रणकंदन सध्या माजतं. हे सतत घडतं. त्याचं कारण हेच आहे की प्रत्येकाचा आपापला स्वभाव आहे आणि आपापली काही समज आहे. हे जे काही फ्रिक्शन चालू असतं आपण आणि आपला आजूबाजूचा सभोवताल, हे सतत चालू असतं. आपण जन्माला आल्यापासून ते अगदी मरेपर्यंत हे फ्रिक्शन सतत चालू असतं. आपण झोपलो तरी आपल्याला पंख्याचं वारं काही वेळा जास्ती वाटतं, उकडायला लागतं, मग आपण उठतो, मग आपण काहीतरी खिडक्या उघडतो, अमुक तमुक. थोडक्यात काय, तर आजूबाजूला जे काही घडतंय, वारा वाहतोय का नाही वाहतोय का, उकडतंय का, पाऊस पडतोय का, हे सतत या सगळ्याशी कोण कसं वागतंय, कोण काय बोलतंय, कोणी काय लिहिलंय, आपल्याबद्दल कोण काय बोलतंय, कॉमेंट्समध्ये कोण काय लिहितंय, या सतत सगळ्याशी आपला सतत एक कम्युनिकेशन चालू असतं. कळत नकळत आपण त्याच्याशी काय म्हणतात ना, आपलं त्याच्याशी फ्रिक्शन चालू असतं. ते फ्रिक्शन जर छान झालं, सुरळीत झाल्या या सगळ्या गोष्टी, तर आपण हार्मोनीमध्ये राहतो. थोडक्यात आपलं संतुलन आपण ढळू देत नाही. पण बरेच वेळा असं होतं की काही ना काहीतरी आपल्याला नको असलेल्या गोष्टी की आपल्याला आवडत नाहीत अशा गोष्टी घडत राहतात आजूबाजूला, आणि मग त्याच्यातून आयदर स्वतःबद्दल किंवा दुसऱ्यांबद्दल आपली काही मतं होतात जी नकारात्मक असतात, ज्याला आपण अनहेल्दी रिस्पॉन्सेस म्हणूया. आणि मग ती डिसहार्मनी किंवा असंतुलन सगळं तयार सुरू होतं. आता हे खरं म्हणजे रोज घडत असतं. म्हणजे मी माझ्या अगदी साधं उदाहरण सांगतो आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात घडणारं. आपण वाण्याच्या दुकानात जातो आणि तिथे आपण उभे राहतो आणि तिथे गर्दी असते. खरं म्हणजे आपण आधी गेलेलो असतो किंवा आपण साध्या पेट्रोलच्या लाईनीमध्ये बघा, आपण पेट्रोल पंपावर जातो, आपण उभा राहतो, कोणतरी दुसरा माणूस येतो आणि तो थोडासा मध्ये घुसतो आणि तो पेट्रोलवाला त्यालाच पहिल्यांदा आपल्या पेट्रोल देतो. मग आपल्याला असं वाटतं इतके दिवस इतक्या वेळ मी थांबलो होतो आधी, मी त्याच्या आधी आलोय तरी तो हा याला देतोय. म्हणजे मग तिथे लगेच एखादं औषध घ्यायचं का? नाही, सतत औषध नाही घ्यायचं, नाही तर असं लोकांना वाटेल हा सारखाच काहीतरी पीत बसलेला असतो. पण या बारीक सारीक गोष्टींनी आपण विचलित झालो आणि त्याच्यानंतर आपण जर दिवसभर आपल्याला ते विचलितपणा राहिला किंवा गरजेपेक्षा जास्ती प्रमाणामध्ये समजा तो विचलितपणा राहिला तर मग आपल्याला ते औषध घ्यायची गरज पडते का? तर या ज्या नकारात्मक भावना आहेत, चिडचिड असेल, एखाद्याला काहीतरी वाईट वाटत असेल, एखाद्याला नैराश्य आलेलं असेल, एखाद्याला एखाद्या गोष्टीबद्दलची भीती वाटत असेल किंवा एका व्यक्तीबद्दलचा द्वेष, मत्सर, असूया या गोष्टी समजा मनात येत असतील तर या सगळ्या अनहेल्दी रिस्पॉन्सेस असतात. एखाद्याला एकदम अचानक चांगल्या पगाराची नोकरी लागली आणि मला समजा असूया वाटायला लागली की भरे बाबा त्याला काय काही काम करत नाही, नुसतं आयदी बसून असतो तरी त्याला एवढा चांगला पगार मिळतो, हे आपल्या मनात येत राहतं, आपल्या मनात चिडचिड होत राहते. आपण किती चांगला नियम पाळले तरी आपल्याला कोणतरी येऊन धडकतं आणि मग आपल्याला असं वाटतं मी कशाला पाळायचे नियम, आपण एवढे सगळे नियम पाळून सुद्धा शेवटी आपल्यालाच त्रास होतोय. ही सुद्धा चिडचिड असते, ती मनात राहते आपल्या. ती जर मनात राहिली आणि त्याचा जर योग्य निचरा झाला नाही, योग्य निचरा झाला नाही किंवा मग ती पूर्णपणे मनातून आपण ती डिलीट नाही करू शकलो तर हे अनहेल्दी रिस्पॉन्सेस आपल्याला डिसईजमध्ये नेऊन टाकतात. डिसईज म्हणजे आपण स्वतःची जे कम्फर्ट लेवल आहे, स्वतःचा एक बॅलन्स आहे, जो शांतपणा आहे मनाचा, तो आपण घालून बसतो. ह्यालाच म्हणतात अनरिझॉल्व्ड अनहेल्दी निगेटिव्ह इमोशन्स. यातला हा अनरिझॉल्व्ड खूप महत्त्वाचा आहे. अनहेल्दी निगेटिव्ह इमोशन्स आपल्याला रोज येतात. आपल्याला जरा असं वाटतं की अरे ठीक आहे, ह्याने जराशी पार्शालिटी केली, माझ्या आधी ह्याचा नंबर नव्हता तरी पण त्यांनी त्याला दिला, आपण तेवढ्यापुरते चिडचिड करतो आणि नंतर आपण विसरून जातो, आपल्या कामाला लागतो. पण त्याचं आपण विसरून नाही गेलो आणि त्या जर तशाच साचून राहिल्या भावना तर त्या आपल्याला त्रास देऊ शकतात, त्या पुढे मागे आपल्याला एखाद्या आजाराच्या मध्ये पण ढकलू शकतात. आणि म्हणून त्या अनरिझॉल्व्ड अनहेल्दी निगेटिव्ह इमोशन्ससाठी काहीतरी औषध द्यायला हवं आणि फ्लॉवर रेमेडीज तिथे काम करतात. फ्लॉवर रेमेडीज या अनहेल्दी अनरिझॉल्व्ड निगेटिव्ह इमोशन्सवर काम करतात आणि आपल्याला पुन्हा रिझॉल्व्ह करून आपल्याला हेल्थकडे नेतात. जेणेकरून काय तर आपल्या स्वभावामध्ये किंवा आपण असं बघतो की बरेच वेळा एखादा पॅटर्न बनलेला असतो की मी अमुक एक झालं की मला राग येतो, अमुक एक कोणी बोललं की मला फार वाईट वाटतं, अमुक एक झालं की मला रडायला येतं. अगदी साधा उदाहरण सांगतो. अनेक बायकांना मेन्स्ट्रुअल सायकलच्या आधी, पाळीच्या 1, 2, 3 दिवस आधी अत्यंत रडायला येतं, काही बारीक सारीक कारणाने रडायला येतं, बारीक सारीक कारणाने चिडचिड होते, बारीक सारीक कारणाने त्यांचा संताप एकदम टिपेला पोचतो. हे जर आपल्याला पॅटर्न माहिती असतील तर आपल्याला तेवढ्या काळापुरतं औषध घेता येतं फ्लॉवर रेमेडीजमधलं. कुठली घ्यायची ते आपण नंतर बघूच. पण समजा अचानक नैराश्य येत असेल ना असं 4-5 दिवस की काही कारण नाही अचानक नैराश्य येतं, तर मस्टर्ड नावाचं औषध आहे. मस्टर्ड म्हणजे मोहरी, आपली जी मोहरीची फुलं असतात ना, ते तुझे देखा तो जाना सनम त्या ह्याच्यातली, त्या फुलांपासून हे औषध करतात. मस्टर्ड औषध घेतलं तर हा जो असं पिरियड्सच्या आधी जो अचानक नैराश्य येतं ना, किंवा कुठल्याही क्षणी असं उगीच कारण नसताना जे नैराश्य येतं, त्या नैराश्यावर प्रचंड चांगला उपयोग मस्टर्डने होतो. थोडक्यात काय तर काही ना काहीतरी कारणाने मग ते हॉर्मोनल बॅलन्स थोडासा वरखाली होतोय म्हणून येणारी जी डिसहार्मनी आहे, त्याच्यातून येणारे जे unresolved unhealthy negative emotions आहेत, त्याच्यावर मस्टर्ड दिलं, जर नैराश्य असेल तर ना, तर त्याच्यावर मस्टर्ड दिलं तर त्याचा खूप छान उपयोग होतो आणि त्याच्यातून बरं वाटायला लागतं. थोडक्यात या सगळ्या गोष्टी आहेत. तर हिलिंग म्हणजे काय? आपण आता हेल्थ बघितली, आपण डिसईज बघितलं. हिलिंग म्हणजे काय? तर हा जो व्यक्ती आणि त्याच्या बाजूचा सभोवताल ह्याच्यामध्ये होणारी ही जी काही ह्याच्यामध्ये होणारा सततचं जे संयुग तयार होत आहे त्याच्यातून जी डिसहार्मनी होते त्यातल्या अनहेल्दी रिस्पॉन्सेसला बरं करणं, त्यांना रिझॉल्व्ह करणं ज्या अनरिझॉल्ड आहेत, म्हणजेच हिलिंग. ते दोन प्रकारे होतं. एक म्हणजे फ्लॉवर रेमेडीज द्यायच्या, पुष्पौषधी द्यायची. पुष्पौषधी दिल्यामुळे या ज्या सगळ्या निगेटिव्ह भावना असतात त्या कमी व्हायला मदत होते. पण काही वेळा असं होतं की मी जसं म्हटलं तसं आपले पूर्वग्रह असतात, आपले काही समज असतात, आपले काही धारणा असतात, आपल्या काही मतं असतात एखाद्या गोष्टीबद्दलची. आणि जोपर्यंत आपण ती मतं बदलत नाही, त्या धारणा बदलत नाही, ते पूर्वग्रह आपण पुसून काढत नाही, तोपर्यंत विवेकी वृत्ती, विवेकी विचार आणि एखाद्या गोष्टीकडे बघण्याचा विवेकी दृष्टिकोन जोपर्यंत आपण आणत नाही तोपर्यंत या भावना सतत येत राहतात. त्यामुळे हा जो एक प्रश्न असतो की औषधं किती दिवस घ्यायची, तर औषधं घेऊन तुम्हाला बरं वाटतं, पण जर तुम्हाला कायमचं तरी पण सतत सतत आपण त्याच ह्याच्यात जात असलो पॅटर्नमध्ये, तर कदाचित विचारांवर पण काम करायला लागतं. आणि माझ्या नेहमीच्या कॉन्फरन्सपेक्षा वेगळा विचार काय असणार आहे या ऑनलाईन कोर्समध्ये, तर आपण रॅशनल थिंकिंगवर सुद्धा बोलणार आहोत, आपण विवेकी विचारांवर, तर्कनिष्ठ विचारांवर पण बोलणार आहोत. आणि फक्त फ्लॉवर रेमेडीज न शिकवता त्या विचार, त्याबद्दल त्याच्या मागचे विचार आणि ते नक्की कसं करता येईल, ते नक्की कसं वागता येईल, एखाद्या गोष्टीकडे कसं बघता येईल, याबद्दलचे विचार सुद्धा आपण या कोर्समध्ये बघणार आहोत हळूहळू, which is a bonus feature.